मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुरबाड शहर व शिवप्रतिष्ठान मुरबाड यांच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस जल्लोषाच्या वातावरणात संपन्न झाला. मुरबाड शहरातील खुले नाट्यगृहात मनसेचे शहराध्यक्ष देवेंद्र जाधव, उपनगराध्यक्ष नरेश माळी, शहर संघटक कीर्ती गोहिल, महिला शहराध्यक्ष वैशाली गोंधळी आयोजित या शिवजयंती सोहळ्यात शिवपूजन, महाआरोग्य शिबिर, हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा मेळ संस्कृतीचा निवेदिका शिवमती करुणा सचिन गगे यांच्या सदाबहार निवेदन शैलीतून शिवविचारांचा जागर पार पडला. या उत्सवात महिलांचे अनेक कार्य, खेळ आणि मनोरंजक कार्यक्रम पार पडले. या शिवजयंती उत्सवाला राजकीय, सामाजिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
केलं जातं ते ते घर सर्वसाधारण घर नसतं, तो मंदिराचा कळस बनतो. आणि म्हणूनच हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळी सुरू करतोय आपण खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाची सुरुवात. एकदा आवाज देणार की नाही? असा आवाज देऊन देऊन तुम्ही माझा पूर्ण आवाज इथेच डाऊन कराल आणि मग पुढे काही खेळ घेण्यासाठी राहणार नाही. तर मग काय नो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला एक आवाज द्यायचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची गरज. आणि आमच्या अश्विनदादा पाटील यांना मी विनंती करेन, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं एक गीत मध्यंतरी आपण सादर करावं. तत्पूर्वी आणि तुर्तास दादा होम मिनिस्टरची एक सुंदर अशी धून वाजवायची आहे आमच्या महिलांच्या मनोरंजनाकरता. जोरदार टाळ्या वाजवायच्या, डोक्यावर हात ठेवून. मनापासून धन्यवाद देते मी दादा. आणि चला मग तायानं, ज्या आतुरतेनं तुम्ही आपण या ठिकाणी आला आहात ती आतुरता उत्कंठा आपली शिकेला पोहोचली. आणि पुन्हा एकदा वान स्त्री असते आणि दादांच्या योगातून हा अनुभव पाहायला मिळतोय. आणि तुम्ही सगळ्याजणी एक सोबत दादा मस्त एक फोटो काढा या सगळ्यांचा, जरा एकत्र या. भांडलात का एकमेकीशी? अजिबात नाही. चला उभे राहा नीट. चला एक मस्त छानपैकी फोटो. आणि प्रश्न मी तुम्हाला दुसरा विचारते दादा, तोपर्यंत माझ्यासाठी.
हळदी कुंकू वासिफी.
शाबाश. यांच्या भाषेमध्ये जो गोडवा आहे ना, ते बोलतात ना, खूप छान वाटते ते. बरं, तुम्ही इथं कशासाठी आलात? हळदी कुंकवासाठी. बरं, प्रश्न काय विचारला होता तुम्हाला? भांगात कुंकू भरलाय का? ओरिजिनल का कुंकू? ते लिक्विडवाला नाही ना? नाही नाही ना? बरं, ओरिजिनल कुंकू ना? बरं दादा, एक गाणं वाजव, सगळ्यात जी नाचेल ना तिला बक्षीस. हा, आणि बरोबर की नाही? मान्य ना? बर, अगं मी आहे ना तुमच्यासोबत. दादा वाजीव. टाळ्या.
तरी वाजवा टाळ्या. जोरात नाचल्या पाहिजेत म्हणून तुम्ही जोरात टाळ्या वाजवा. क्या बात है, शाबाश, क्या बात है. अगं कार्यक्रमाच्या सुरुवातीला जोरदार टाळ्या. शाबाश, क्या बात है. या या, क्या बात है. बस एवढ्याच जणी का? वा, आता थोडासा डान्स करायचा लगेच. क्या बात है, या इकडे. वा वा, क्या बात है. अगं भांगात कुंकू भरले विचारले मी तुम्हाला. शाबाश. आज आम्ही अडीचशे वर्षानंतर जगतोय, परंतु आज आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये या गोष्टीचा अवलंब केला जात नाही, हे दुर्दैव आहे आमचं. आणि म्हणून काय नो, आजच्या या कार्यक्रमाचा पायंडा जो देवेंद्र दादा जाधव यांनी घातलेला आहे ना, सुरुवातीलाच कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी विनंती करेन की परित्यक्ता ज्या महिला आहेत ना ताईंनो, हळदी कुंकू यांना पण करायचं आजच्या कार्यक्रमामध्ये, तरच आम्ही अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगू शकू की आम्ही जिजाऊच्या, अहिल्याच्या, रमाईच्या आणि सावित्रीच्या लेकी आहोत, असं आम्हाला अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगता येईल. या ठिकाणी उपस्थित झालेल्या आमच्या मुरबाडच्या मातीतील महिलांचं नेतृत्व सामाजिक कार्य.